पुण्यामध्ये आंबेडकरी चळवळीतील संघटनांकडून ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समितीकडून हे आंदोलन केलं गेलं. ससून रुग्णालय समोरील आठ हजार नऊशे चौरस मीटर जागा आंबेडकर भवनसाठी मिळालीच पाहिजे ही मागणी या आंदोलकांनी केली आहे. तीनच दिवसांपूर्वी सरकारने ही जागा विकासकांना देण्यापासून स्थगिती दिली होती. गेल्या अनेक वर्ष या जागेवरून वाद सुरू आहे आणि यानंतर आता आंबेडकरी जनतेनं कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
पुण्यातील ससून रुग्णालयासमोर असणारी जवळपास नऊ हजार स्क्वेअर फूटची जागा काही दिवसांपूर्वी विकसित करण्यासाठी एका खाजगी बिल्डरला दिलेली होती आणि त्या संदर्भातला जी आर जो आहे तो काही दिवसांपूर्वी स्टे देखील देण्यात आला, परंतु ती जागा जी आहे ती आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी आणि सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणासाठी देण्यात यावी अशा प्रकारची भूमिका जी आहे ती आंबेडकरवादी चळवळीतील अनेक संघटनांनी घेतलेली पाहायला मिळते आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येने आंदोलक जे आहेत ते आजच्या या पंधरा ऑगस्टच्या दिवशी या ठिकाणी जमलेले पाहायला मिळत आहेत आणि यासाठी शहरातील जवळपास सगळ्याच पक्षांनी जो आहे तो पाठिंबा दिलेला पाहायला मिळतोय. पण मग विरोध मात्र कोणाचा आहे? अजून देखील आंबेडकरांच्या सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणासाठी जागा का दिली जात नाहीये? अनेकांकडून ही जागा जी आहे ती ससून रुग्णालयातील विस्तारित कर्करोगाचं हॉस्पिटल व्हावं अशा प्रकारची देखील मागणी केली जाते. त्यामुळे आता आगामी काळामध्ये या नऊ हजार स्क्वेअर फूटच्या जागेचं राजकारण पुण्यामध्ये चांगलंच तापणार की काय अशा प्रकारची शक्यता पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra news, Pune.